श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना हा भगवान देवाधिदेव महादेवांना अतिशय अत्यंत खूप प्रिय महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण देवाधिदेव महादेवांची पूजा, सेवा, आराधना करत असतो. त्याचबरोबर रुद्राभिषेक या रुद्राभिषेकाची सेवा देखील करत असतो आणि ही रुद्राभिषेकाची सेवा केल्यामुळे काय होतं तर आपल्याला विशेष फळ जे आहे तर ते मिळत असतं. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण, वार, व्रत वैकल्ये साजरे केले जातात. जसं की नारळी पौर्णिमा असेल, गोपालकाला असेल, यासारखे खूप सण जे आहेत तर ते आलेले आहेत आणि महत्त्वाचे सण हे श्रावण महिन्यामध्येच येत असतात. जस गौरी गणपती देखील आता येतच आहेत. बघा, श्रावण महिन्यात पावसाळा असतो, त्यामुळे निसर्गाच्या दृष्टीने ह्या महिन्याचे खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात अनेक सण आणि उत्सव देखील साजरे केले जातात, जेणेकरून पृथ्वीवरची जी काही सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असते आणि एक प्रकारे जो मंत्र उच्चार केला जातो, त्याचबरोबर घरामध्ये आपण जी काही सेवा करतो, स्तोत्र, मंत्राचं पठण केलं जातं, त्यामुळे आपल्या मनाला एक शांती मिळते. आपलं मन जे आहे तर ते एक पॉझिटिव्ह बनत जातं आणि घरातील वातावरण देखील हे देखील शुद्ध होत असतं. श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवाराला मंगळागौरी आणि यासारखे अनेक जे काही सण असतात तर ते प्रत्येक घरामध्ये साजरे केले जातात. देवाधिदेव महादेवांच्या शिवलिंगावरती आपण जलाभिषेक, दुधाभिषेक, रुद्राभिषेक यासारख्या सेवा ज्या आहेत तर त्या अनेक महिला श्रावण महिन्यामध्ये करत असतात. कोणी कोणी रोज न चुकता शिवपिंडीवरती 108 बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करतात. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक अतिशय असाच प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्याला जर कुठे हे एक फूल जे आहे तर ते तुम्हाला मिळालं, दिसलं तर ते अजिबात सोडायचं नाही, ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर तुमची कितीही कठीणाती कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल आणि तो तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी आहे, दुःख आहे तर ते तो हळूहळू दूर व्हायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्याचं सोनं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही असा हा फुलांचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणतं फूल आपल्याला आणायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि एक सांगेन माझ्या ताई दादांना की आपला व्हिडिओचा टायमिंग जे आहे तर ते आज संध्याकाळी 6:30ला हा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे आणि एरवीचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या टायमिंगनुसार टाकेन मी, परंतु 6:30ला जो एक व्हिडिओ आहे तर तो डेली मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर सर्वांनी आवर्जून बघत जावा आणि व्हिडिओला लाईक करत जावा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव हा मंत्र आवर्जून लिहा. तर बघा, श्रावण महिना हा आपल्या हिंदू कॅलेंडरमधील 5वा महिना आहे आणि यावर्षी श्रावण महिना जो आहे तर तो 25 जुलैपासून सुरू झालेला आहे आणि यावर्षी श्रावण महिन्याची जी समाप्ती असणार आहे तर ती 29 ऑगस्टला होणार आहे. एकूण हा जो श्रावण महिना आहे तर तो फक्त 35 दिवसांचा असेल. या महिन्यामध्ये आपण देवादिदेव महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक प्रकारचे उपवास किंवा उपासना, मंत्र, स्तोत्र याचं पठण करत असतो. श्रावण महिन्यामध्ये केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही असं देखील मानलं जातं की या सृष्टीचा कारभार जो आहे तर तो संपूर्ण चातुर्मास म्हणजे श्रावण महिना आणि पुढचे जे 4 महिने असतात ना तर ते भगवान शिवशंकराकडे असतात. कारण चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव हे योग निद्रेमध्ये गेलेले असतात आणि त्यामुळे या सृष्टीचा कारभार जो आहे तर तो देवादिदेव महादेव जे आहेत तर ते सांभाळत असतात. त्यामुळे भगवान देवादिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून सर्वांनी करून बघा. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा, मनोकामना असतात. तर मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्तीबद्दल असतील किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असतील, शत्रुमुक्ती, कर्जमुक्ती किंवा इतर तुमच्या काही भौतिक सुख असेल किंवा शारीरिक मानसिक सुखांच्या संबंधित असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती देवाधिदेव महादेव नक्कीच पूर्ण करतील. आपण देवाधिदेव महादेवांना वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या महिन्यामध्ये अर्पण करत असतो. त्यामध्ये आपण अखंड तांदूळ असेल, तीळ असेल, मूग असेल किंवा गुलाबाचं फूल, ह्या ज्या वस्तू आहेत, पांढरी फुलं म्हणजे सफेद फुलं, ह्या अनेक प्रकारच्या वस्तू आपण देवाधिदेव महादेवांना अर्पण करतो. ज्यामध्ये सर्वात देवाधिदेव महादेवांना प्रिय असणारं फूल ते म्हणजे गोकर्णाचं फूल. आपल्या वास्तुशास्त्रात देखील गोकर्णाच्या फुलाला म्हणजे ज्याला आपण अपराजिता या नावाने सुद्धा ओळखत असतो. हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग देवादिदेव महादेव आणि भगवान विष्णुदेव, शनिदेव, माता लक्ष्मी आणि माता दुर्गा देवीच्या पूजेमध्ये या फुलांचा वापर केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जातात. त्याचबरोबर घरामध्ये गोकर्ण लावल्याने घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवाहित होत असते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदते. कोणत्या दिशेला आपण याचं गोकर्णीचं फूल जे आहे तर ते लावलं पाहिजे याचंही खूप महत्त्व आहे. कारण गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुकांता, विष्णुप्रिया या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्ण ही धनाची देवी माता लक्ष्मीच्या संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धीचं वातावरण टिकून राहतं. भगवान विष्णुदेवांची कृपा मिळते. माता लक्ष्मी ही गोकर्णीमध्ये निवास करत राहते, ज्यामुळे आपलं आयुष्य आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरी गोकर्ण हे खूप फायदेशीर मानलं जातं. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन जे आहे तर ते स्थिर राहते असं देखील मानलं जातं की यामुळे घरात सकारात्मकता वाढते आणि त्यामुळे सर्व कामेही व्यवस्थितमध्ये पूर्ण पार पडतात. गोकर्ण जे आहे तर ते घरामध्ये लावत असताना आपण उत्तर ईशान्य दिशेला लावणं शुभ असतं. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्ही गोकर्ण जे आहे तर ते ठेवू शकता. गोकर्णीची पूजा केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी आणि कुबेर देव हे नेहमी प्रसन्न असतात आणि घरामध्ये कधीच पैशाची उणीव, चणचण, अडचण जी आहे तर ती भासत नाही, येत नाही. इतकं महत्त्व या गोकर्णाच्या झाडाला, वेलाला आहे. तर या गोकर्णीच्या वेलाचा संबंधित एक अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आता उपाय तुम्ही कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर बघा, तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय, परंतु तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला जर फळ मिळत नसेल, म्हणजेच काय, तुम्ही राबराब कष्ट करून मेहनत करूनही घरामध्ये पैसा येत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतो परंतु तो टिकून राहत नसेल, घरामध्ये भौतिक त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक सुख हे तुम्हाला लाभत नसेल, घराची पतीची मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी तुम्हाला जाणवत असतील, तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा आहे आणि त्या इच्छा तुमच्या खूप जुन्या असतील किंवा त्या पूर्ण होत नसेल, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही अतोनात खूप प्रयत्न करताय, मेहनत करताय, कष्ट करताय, तरीही त्या इच्छा पूर्ण होत नाहीये. घरामध्ये तुम्हाला काहीतरी वाईट निगेटिव्ह शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो जाणवत आहे. एखादा शत्रू आहे तो तुम्हाला खूप त्रास देत आहे आणि त्या शत्रूच्या त्रासामुळे तुम्ही खूप कंटाळून गेलेले असाल. त्याचबरोबर जे काही घरातील पती पत्नी असतात ना, तर त्यांच्यामध्ये नात्यामध्ये सतत वादविवाद, भांडण, कटकटी होत असतात. या गोष्टी होत असतील, कितीही कष्ट मेहनत करा परंतु तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं चीज तर होत नसेल, माता लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपण खूप कष्ट मेहनत करतो बघा, पण तो मोबदला जो आहे तर तो आपल्याला मिळतच नसेल. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येत आहेत. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, नोकरी प्राप्ती, प्रमोशन यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी जर तुम्हाला येत असेल तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करून बघा. देवाधिदेव महादेवांवरती पूर्ण श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि नंतर उपाय करा. तुमची एखादी चांगली शारीरिक मानसिक इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला तुमची पूर्ण होत नसेल, तुमच्या घरामध्ये काहीतरी आजारपण आहे, तुम्ही खूप दवाखाना करता परंतु तरीही तुमचं ते आजारपण जे आहे तर ते पाठ सोडत नसेल, अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे? श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही एका शुक्रवारी, सोमवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. श्रावण महिन्यातील जर शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर शनिवारी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जी निळ्या कलरची गोकर्णाचा वेल असतो तर त्या गोकर्णीचं तुम्हाला 7 फुलं जी आहेत तर ती आणायची आहे. गोकर्णामध्ये 2 प्रकारची फुलं असतात बघा, एक पांढरा म्हणजे व्हाईट कलरची फुलं असतात गोकर्णाची आणि काही निळ्या कलरची फुलं असतात आणि अजून वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा गोकर्ण जे आहेत तर ते देखील असतात. परंतु इथे आपल्याला फक्त निळ्या रंगाची जी गोकर्ण आहे त्या निळ्या कलरचेच आपल्याला 7 फुलं जे आहे तर ते लागणार आहे. तुम्ही 7 त्यानंतर 11, 21, 9 असे सुद्धा घेऊ शकता, काही अडचण नाही. परंतु 7 पेक्षा कमी तुम्हाला फुलं जी आहेत तर ती घ्यायची नाही. तुम्ही 7 फुलं घ्या आणि या पद्धतीने तुम्हाला सांगितल्या पद्धतीने ते फुलं घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आपली रोजची देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. तुम्हाला धूप दीप लावून घ्यायचं आहे घरामध्ये आणि यानंतर तुम्हाला एक सुत पिण्याचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला एका लोट्यामध्ये भरायचं आहे. जी फुलं घेतलेली आहेत बघा तर ती फुलं तुम्हाला एका धाग्यामध्ये ओवायची आहे, म्हणजेच त्याची माळ तयार करून घ्यायची आहे आणि त्या फुलांची एक माळ जी आहे तर ती तयार करून घ्या. फुलांची माळ तयार करत असताना त्याला सुई लावायची नाही, फक्त धाग्याने तुम्हाला त्या फुलांना जे आहे तर ते बांधायचं आहे, गुंडाळायचं आहे. ती फुलं जी आहेत तर ती तुम्ही गुंफून घेतली तरी पण चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला माळ तयार करायची आहे. त्यानंतर एक कमळगट्ट्याचा मणी घ्यायचा आहे. तो जो पाणी आपण घेतलेला आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला हा कमळगट्ट्याचा मणी जो आहे तर तो टाकायचा आहे आणि देवाधिदेव महादेवांना तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जा आणि ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला देवाधिदेव महादेवांना अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती. नंतर देवाधिदेव महादेवांना तुम्हाला तुमच्याकडे जर अत्तर असेल तर आवर्जून अत्तर लावा. त्यानंतर भस्म लावायचं आहे, लाल चंदन पिवळं चंदन असेल तर ते देखील लावायचं आहे. फूल अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे, बेलपत्र असेल तर ते देखील अर्पण करू शकता. देवाधिदेव महादेवांना अष्टगंध सुद्धा लावू शकता. असं आपल्याला विधिवत देवाधिदेव महादेवांची संपूर्ण पूजा करून घ्यायची आहे, कारण देवाधिदेव महादेवांना साज शृंगार जो आहे तर तो खूप प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडायचे, आपल्या हातामध्ये आपण जी माळ तयार केलेली आहे तर ती घ्यायची. एक वेळेस आपल्याला दारिद्र्य दहन सूत्रमचं पठण करायचं आहे. ही माळ हातामध्ये असताना तुम्हाला पठण करायचं आहे आणि ज्या वेळेस तुमचं शिवसूत्र पूर्ण होईल त्यावेळी ही माळ तुम्हाला देवाधिदेव महादेवांना अर्पण करायची आहे. दारिद्र्य दहन शिवसूत्रम जे आहे तर ते पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ती माळ जी आहे तुम्ही बनवलेली तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि आपण ज्यावेळी तुम्ही करणार आहात त्यावेळेस तुमच्या मनात जी कुठली इच्छा आहे, इच्छा चांगली घ्या, आपल्यासाठी जर चांगली इच्छा जी आहे तर ती मनामध्ये ठेवायची आहे आणि ती इच्छा तुम्हाला तिथे ती माळ अर्पण करत असताना व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. मग तुमची ती इच्छा धनप्राप्तीसाठी असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल, प्रमोशन किंवा तुमची इतर कोणती इच्छा असेल घरामधली, तर जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला तिथे देवाधिदेव महादेवांना सांगायची आहे. 3 वेळा तुम्हाला टाळी वाजवायची आहे आणि तुम्हाला देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला सांगायचं आहे की माझी ही ही इच्छा आहे तर ती लवकर पूर्ण करा. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण श्रावण महिना महिना संपण्यापूर्वीच करायचा आहे हा उपाय. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्की याचे चांगले लाभ जे आहेत तर तुम्हाला दिसून यायला सुरुवात होईल. शक्य असेल ज्यांना आर्थिक समस्या आहे, जसे की पैशाची सतत चणचण जाणवत असेल, त्यांनी रोज एका लोट्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं आहे ताजं, त्यामध्ये तुम्हाला अखंड तांदूळाचे 4-5 दाणे टाकायचे आहे, एक कमळगट्ट्याचा मणी टाकायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला दररोज न चुकता शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे देवादिदेव महादेवांना. आणि एक छोटासा का होईना तुपाचा दिवा तुम्हाला आवर्जून मंदिरामध्ये लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आवर्जून उपाय करून बघा, मनामध्ये फक्त श्रद्धा ठेवा आणि उपाय करा, तरच त्याचे लाभ जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.